गुरु चरण प्रसादे दोन्ही समतीर्थ ज्ञान गंगे स्नाले शिव पाहता भावना राम झाले निशिदिनी गुरुराया उन्मने. पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा सद्गुरुनाथ माधवानंद प्रभु की राजा सद्गुरुनाथ तुकाराम चौधरी महाराज की जय. नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया. नमन माझे गुरुराया, नमन माझे माता, नमन माझे गुरुदेवा, नमन माझे गुरुराया. तुझी अवधूत मूर्ते माझ्या जीवाचे देखणे, तुझी अवधूत मूर्ते नमन माझे गुरुराया. हर हर महादेव संभा काशी विश्वनाथ गंगा. हर हर महादेव संभा काशी विश्वनाथ गंगा. काशी विश्वनाथ गंगा, काशी विश्वनाथ गंगा. हर हर महादेव संभा काशी विश्वनाथ गंगा. हर हर महादेव संभा काशी विश्वनाथ गंगा. काशी विश्वनाथ गंगा, काशी विश्वनाथ गंगा. हर हर महादेव संभा काशी विश्वनाथ गंगा.
आता कोठे जावे मना
सज्जन बंधू भगिनी, जो काही असणारा आजचा हा कार्यक्रम किती 3 महिने अनुष्ठान चाललं होतं ना? हा, 3-3.5 महिने अखंड जे काय असणार संपूर्ण सर्व श्री गुरुचरित्र पारायण, हा दासबोध, नवनाथ आणि प्रत्येक गुरुवारी हे हवाचं अनुष्ठान चाललं होतं आणि त्याच्या समाप्तीनिमित्त जो असणारा असा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. संत महंत अच्युत अनंत
करता दोषा करता दोषा प्राण्या करता दोषा.
म्हणून त्यांनी सांगितले का क्षणभंगुर तनु हे जाण. कसं त्याला आपण भंगार म्हणतो, म्हणजे काही लोकांना असं ते काही भंगार मध्ये चालत त्यांनी उपमा दिले क्षणभंगुर तनु जाण म्हणजे शरीर म्हणून त्यांनी सांगितलं.
आता जाणं म्हणजे काय होईल त्या ठिकाणी, जाया जिने सर्व जाईल, असं ते सर्व या जीवनाचे जे अवगुण आहेत
ही गेल्यानंतर तिथे काय होते गुण. म्हणजे म्हणतात की का
गुण देणे, गुण घेणे,
गुण गुणातीत होणे, पण अवगुण गेल्याशिवाय गुण नाहीत ना. म्हणजे अवगुण हे
घालवण्याकरता नाम संकीर्तन साधन पाहिजे सोपे, जळतील पापे जन्मांतरी ते. पण कधी जातील
प्रेम रस पडली मिठी. हा
कोणतं हे शाश्वत या नामस्मरणावर जर प्रेमाची मिठी जर
असेल तर ठीक, नाही तर तो पतंग नावाचा तो कीटक असतो बघा, ते असले असते तिकडून उड्या आण तिकडं मार, तिकडून उड्या आण इकडं मार, त्याला सुद्धा काय त्याचं प्रेम त्याच्यावर बसले जाते, त्याला वाटते आकर्षक म्हणून त्याच्यावर ते उड्या आणता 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 काय होतं शेवटी पंख जळ, हा जे पाय जळ कुत्र कुत्र करून तिथं त्याला आण.
तसं त्याप्रमाणे मन बुद्धी अगोदर तर्काचा तर्क आणि संपर्क, हा जर संपर्क अन्य मार्गाच्या ठिकाणी जर का जडला गेला
तर त्याला एकाला जोडता येणार नाही.
म्हणून हा भस्मासुराला जोडता आला नाही, एकशे एकाला जोडता आला नाही, हा एवढा मोठा रावण होता त्याला ते जोडता आला नाही का? तर अनेक मार्गाकडे संपूर्ण संपर्क. म्हणून म्हणतात समबुद्धी घेता समान स्त्री हाय. ते विषमता नको म्हणजे ना, हे सम घेण्याकरता हा हे अखंड आहे म्हणतात. लीनपणा देगा देवा मुंगी साखरेचा रवा. पण काय म्हणतोय, हम किसी से कम नहीं, दुनिया झुकता ही झुकाने वाला चाहिए. काय काय म्हणतो, पाणी तेरा रंग कैसा जिसमें मिलाए वैसा. या कलियुगात काय हो चालतंय, खोटं असलं पण जाऊ दे, तू सर्व चालतंय हो, पण का ढिल्लं पडायचं नाही बघा. सारखं टाईट असायला लागून धरून चाललं ना असं काय अगदी पुढेच जाते. पण पहा टाईट होऊन टाईट होऊन काय होतं, जर ताटकीनं तुटल्या जातं, एकदा तुटलं ना सर्व संपलं. मग जर आम्ही एकापासून जर का तुटलो सर्व आता आम्ही संपलो. म्हणून त्यांना मुकू नये म्हणून या जीवनाला मुक्ती मिळवण्याकरताच हा हा मार्ग. म्हणून म्हणतात प्रेम रस बैसली मिठी आवडी लाटिया फुकाची. हा म्हणून त्याला सांगितलंय का हे जे काय आहे सर्व काय फुकाचं म्हणताय. म्हणून म्हणतात नको नको म्हणा गुंतू माया जाय काळाला जवळे जाचवया काळाची आवडी पडी जेव्हा जेव्हा सोडविना तेव्हा माय बाप सोडविना बंधू पाठीची बहिणाई तेजसी कामेना दूर राही. म्हणून त्यांच्या संतांनी सांगितले पहा बघा. हा काय सांगितलंय त्यांनी? खाली करा घर भाड्याचे, खाली करा घर भाड्याचे, नोटीस आले घर मालकाचे, नोटीस आले घर मालकाचे, नोटीस आले घर मालकाचे. आतमध्ये कचरा बाहेर कचरा, जिकडे तिकडे झाला कचरा. आतमध्ये कचरा बाहेर कचरा, जिकडे तिकडे झाला कचरा. नोटीस आले घर मालकाचे, नोटीस आले घर मालकाचे, नोटीस आले घर मालकाचे. बाहेर कचरा, तिकडे तिकडे झाला कचरा.
तुका म्हणे भारी मिटवा घर मालकाला विसरू नका. तुका म्हणे भारी मिटवा हरिनामाला विसरू नका. सार्थक होईल जन्माचे, सार्थक होईल जन्माचे, नोटीस आले घर मालकाचे, नोटीस आले घर मालकाचे, नोटीस आले घर मालकाचे.
हरे
निसर्गाला सांगतात देशांची आपण तो स्वतंत्र आहे म्हणून म्हणतात देव हा संतांचा साकार आहे म्हणून आणि त्या भगवंताला ताब्यात घेण्याकरता त्यांनी सांगितले खाली करा घर भाड्याचे. का सुद्धा आतमध्ये कचरा बाहेर कचरा, पटलं तरी वाटणार नाही, पटलं तरी उर आहे ते उरणार नाही. म्हणजे याच्याकरता नामदेव हा अखंड त्या भगवंताला देव घालतो. कशामुळे? भक्तीमुळे. म्हणून म्हणतात बायांची भक्ती, भक्त्यांची शक्ती, शक्त्यांची भक्ती. पण एवढा सहस्र त्याला सांगितले नामास्तू कसा भक्ती करत नव्हता का? नव्हता का म्हणायचं भगवंताला तो जीव घालतो 24 तास हसत खेळत कंप्लीट संपूर्ण करत होता. आपल्याला सुद्धा वाटतं एक आज्ञा हो काय आम्हाला बाबांना काय सारखा आम्ही नाम करतोय का, सारखा कोळपीची कोंबडी कशी अंडी देतोय, सारखा नाम घोळतोय नाम घोळतोय नाम घोळतोय, पण काही कळतच नाही, गोळा पण कळला नाही. मग आता काय कळलं आम्ही काय केलं नेमकं? मग कळलं की त्या ठिकाणी वळल्या जातं.
मग हे कळवून घेण्याकरता अखंड हा त्या संतांनी सांगितलं, हे जे काही नेत्रांना आपण पाहतो ते नश्वर आहे म्हणून सांगितलं, आजही उद्या नाही. पण जे शाश्वत आहे ते हवेत हवा हा त्याची जोड लावून जावं. ती हवा कशी आहे? अखंड आहे ती हवा. आणि म्हणून त्या हवेत हे जागा राहण्याकरताच हा ही जे काय असावं भजे का रक्ष का.
चालू चालू आहे का म्हणावं.
पण ज्यावेळेला नामदेवानं तो निवेदन लावला, परंतु तो काय झाला तर तिथे वडील आठवड्यात दामू चिटी अरे तू कुठून तर म्हणजे मधूनच आला असेल मग नाही म्हणजे त्याला आल्याबरोबर काय केलं होतं, ठोका टाकल्याबरोबर तो आल्याला होता. अहो तुमच्या पांडुरंगा शपथ मला नैवेद्य खाल्ला. अरे म्हणजे इतके दिवस तुम्ही म्हणले भक्ती करतो का नाही, तो आज गेल्याबरोबर कसा काय खाला? अहो मला सांगा, घरात पालता घातला आणि वरनं पाणी ओतलं, किती दिवस होतो तरी काय उपयोगाचं आहे? कल्पना तारी कल्पना मारी कल्पना बहुप्रकारी तेच आहे विचारी. जर आमच्या त्या विषयाच्या कल्पनाच नाही निघाल्या नाही, मग किती वर्ष परमार्थ करून काय करायचं? हा नाही. आणि म्हणून त्याला या कल्पना नाहीच होण्याकरता ज्याला म्हणतात देह बहात, म्हणून याला म्हणतात देहेच असूनही विधेही झालो. आणि तो विधेही होण्याकरता ही विधी आहे. नंतर अशी विधी नाही ब्रह्मा भवितो तुझ्या त्याच्याकरता ही विधी नाही. कोणाची मुंज करताना विधी, कोणाची काही चिंता करताना, कोणाचे काही शुभमंगल सावधान म्हणताना विधी सर्व चालू होते. हा ती विधी नाही. आणि म्हणून त्यांना त्याने हा अखंड हे जाणून घेण्याकरता जाताना परत म्हणायचे भगवान गेले की सरले की माग पृथ्वी पडे आकाश सुचण्याकडे माझ्या नाम समर्थाकडे. पण मूळ माहिती घेतलेली नव्हती, पण तो मनाचा निश्चय होता. दृढभाव म्हणतात. आणि त्या दृढभावाच्या निश्चयाच्या ठिकाणी भगवंत अखंड असतो. पण आमचा म्हणजे निश्चय सारखं कसं ते लाईटी डिम फुल डिम फुल करू का नको, धरू का नको, सोडू का नको, असं काय करू का तसं काय करू, आकडे जाऊ का तिकडे जाऊ, कसं काय करू का कसं काय करू. संतांनी सांगितले हा तुझा हे तुझं माझी हरिणीच्या ठिकाणी बिंबी कस्तुरी आहे, तिला माहित नसते म्हणून त्याला 40 दिवस आहे तिच्या. मग आम्ही कसं करायचं? हा तिथं नाही देव, तिथं आहे देव, तिकडे दांडगा, तिकडे दांडगा, तिकडे जाऊ का इकडे जाऊ, इथं काय करू का इथं काय करू, इथं असं करू का इकडं कुठं पण काय नेमकं काय करू हेच आम्हाला माहिती. म्हणून याला सांगितले, केल्याने होत आहे आधी केलेच पाहिजे, वाळूचे कण हे रगडता त्यातून तेल हे गरे. पण कधी आधीच केले तर सर्व कर आणि सर्व आहे ते विकत, पण आधीच सोडून दिलं. अर्थ लोकले पुराणी नाश केला शब्द ज्ञानी. आणि बाबा कसं सांगतो बघा, हा द्रोणात मुक्तो नाही बाई म्हणला, द्रोणात मुतू नको मला, संपूर्ण तरळ आहे ते सर्व सारवून ठेवतो म्हणजे मला ते नाही. कन्नड म्हणून आहे काय म्हणतो ते तिकडं.